आषाढी वारी 2025. रामकृष्ण हरी माऊली. जून महिना लागताच वारीची चाहूल सर्व वारकऱ्यांना लागते आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पालखीचे वेळापत्रक आणि तीर्थयात्राचे मार्ग कुठून होणार आहे ते पाहणार आहोत. पंढरपूर वारी ही भारतातील सर्वात महत्त्वपूर्ण धार्मिक तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे, जी भगवान विठोबाच्या हजारो भक्तांनी घेतली आहे. ही वार्षिक मिरवणूक दिंडी यात्रा म्हणून ओळखली जाते. आषाढच्या हिंदू महिन्यात निघते आणि त्यात आळंदी आणि देहू ते पंढरपूरला जाणारे सर्व भक्त सामील होतात. वारीचे वैशिष्ट्य म्हणजे माऊलीची पालखी. माऊलीची पालखी म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी. या वर्षी आषाढी एकादशी 6 जुलै रोजी होणार आहे. या पालखीचे आरंभ 19 जून रोजी आळंदीतून होईल. त्यानंतर 20 जूनला आळंदी ते पुणे, 21 जून रोजी पुण्यामध्ये विश्रांती, 22 जून रोजी पुणे ते सासवड, 23 जून रोजी सासवडमध्ये विश्रांती असेल. 24 जूनला सासवड ते जेजुरी अंतर 16 किलोमीटर, 25 जून रोजी जेजुरी ते वाल्हे अंतर 12 किलोमीटर, 26 जूनला वाल्हे ते लोणंद अंतर 20 किलोमीटर, 27 जूनला लोणंद ते तरडगाव, 28 जूनला तरडगाव ते फलटण, 29 जूनला फलटण ते बरड, 30 जूनला बराड ते नातेपुते असा प्रवास होणार आहे. त्यानंतर 1 जुलैला नातेपुते ते माळशिरस, 2 जुलैला माळशिरस ते वेळापूर, 3 जुलैला वेळापूर ते भांडीशेगाव, 4 जुलैला भांडीशेगाव ते वाखरी, 5 जुलैला वाखरी ते पंढरपूर, 6 जुलैला आषाढी एकादशी असेल, पंढरपूरचं दर्शन असेल. 10 जुलैला गोपालकाला आणि परतीचा प्रवास. जर तुम्ही या आध्यात्मिक प्रवासाचा भाग बनण्याची योजना करत असाल तर कॅलेंडरवरती मार्क करा आणि तयारी सुरू करा. हे मार्गदर्शक तुमच्या भक्तांसोबत शेअर करा, जेणेकरून ते देखील या भव्य अनुभवाचा आनंद घेऊ शकतील. जय जय रामकृष्ण हरी.